सविता काकू तुम्ही? बापरे शांताबाई, घर झटक झटक करणं सुरू आहे. काय करता सविता? धीरे धीरे करा, रक्षाबंधन आलं ना आता. सुनीच्या भरोशा कुठे पाहते, एकटीच्या भरोशावर ते काय काय करीन, लेकरं पाहीन, कामं करीन, स्वयंपाक पाणी करीन. म्हणून म्हटलं बाई आपणही हातभार लावावा जरासा. शांताबाई एक काम होतं शांताबाई त्यासोबत, खाली उतर ना शांताबाई. काकू चहा घेता काय? आणू काय चहा? सविता चहा आणाव, विचाराव नाही. जाय सकाळी सकाळी आली, जाय चहा आण सविताले. ठीक आहे, आता आणतो. थांब माय, देव बी बोलायला लागते उपड्याचा. सांग सविता, काय म्हणत होती? काय सांगू काय सांगू शांताबाई, माझ्या पोरीनं पोरगा पाहिला शांताबाई, मला म्हणते मला लग्न करून दे त्याच्यासोबत. शांताबाई शांताबाई माझ्या घरी तुला शांताबाई तो. आता मी काय करू? काय स्वप्न रंगवले होते शांताबाई माय, आणि काय पदरी पडून राहिलं माय. माय पोरीला समजून सांग शांताबाई तू. हे समजलं मला, त्या संग वैरत्व घेऊन काही चांगलं नाही शांताबाई. माफ कर शांताबाई, त्या पाया लागतो मी. सविता काय झालं सविता? कोण तू रडून राहिली सविता? शांताबाई तू माझ्या घरी चल शांताबाई, लय अर्जंट काम आहे त्यासोबत माझ्या पोरीविषयी. सविता काकू घे सविता काकू चहा. सविता घे चहा घे. हो मग आपण चहा घ्यायची अजिबात इच्छा नव्हती शांताबाई, पण आता तू म्हणतो तू अपमान नाही करता शांताबाई. आण सविता दे चहा दे. सविता काकू काय झालं? कोण तुम्ही रडून राहिले? सविता तू चहा घे आता, बस खाली बस सविता बस, काय ना काय रस्ता निघतेस. सविता राजा गेला का दुकानात? नाही आई, जायचं आता अजून जाते ना पाच मिनिटात. त्याला सांगतो आईची भेट घे जा म्हणा. ठीक आहे, सांगतो मी त्याला. किती झोप लागली होती मला. शंकर कुठे गेला शंकर? पण मला माहित आहे मै शांती आली तशी मला बोलवायला, पण मी झोपलो होतो. तिला वाटलं असेल की झोपू द्यावा आता, सकाळी येतातच घरी. शंकर शांताराम काय झालं? शंकर गेला घरी, मला पाठवलं त्यानं. शकुनाबाई तू आली का वावरांनी? शकुनाबाई रात्री तुम्हाला लय झोप लागली होती मेल्या मुर्द्यासारखी. चल शकुनाबाई मी चाललो आता. कुठे चालला तू? तू तर म्हणत आता घरी कधीच जाणार नाही, कुठे निघाला तू? शकुनाबाई तुला माहित आहे का शांती तीन चार वेळा बोलवायला आली मला. शांतीने सांगितलं मी सकाळी येतो म्हणून. कोण सांगितलं तुले?
ती बायको तुला बोलवायला आली म्हणून एक वेळाही नाही आली. गोष्टी करतो तीन चार वेळा आली. आल्याबरोबर शंकरला विचारलं मी, कोणीच नाही आलं म्हणे रात्रभर. स्वप्न पाहिलं असेल शांताराम ते.
नाही नाही शकुनाबाई, मला माहित आहे ना, तू मला अडू नको बरं, मला जाऊ दे. सोमवार आहे आजचा, शांती तर मी वाटताय तशी घरी. थांब थांब.
जा आता कोण थांबला? बहिणीपेक्षा बायकोच पाहिजे ना तुले.
शकुनाबाई आला काय? पप्पू आला काय सुटून?
नाही आला नाही पप्पू. तुला काही काळजी आहे का पप्पूची?
ठीक आहे शकुनाबाई, पाहतो आता. काळजी नाही म्हणते ना, पप्पूला सोडीन तर मीच सोडीन. चल येतो मी. शांते थांब, आलोच मी.
फालतू आले टाइमपास करत. मला माहित आहे ना याचे गुण कसे आहेत तर. बायकोच्या जवळून तू जास्त दिवस दूर राहू शकत नाही. सविता लढू नको तू, चुपचाप सांग मला काय झालं तर. शांताबाई तुला माहित आहे ना त्या नदीकाठची गंगी, तिचा पोरगा गोले, मई रोशनी त्याच्यासोबतच लग्न करायला निघाली.
शांताबाई तू समजून सांग शांताबाई तिले.
मला माहित आहे सविता, मला त्या पोरीनं सांगितलं काल. आईने सांगायला चालली म्हणे असा असा पोरगा आहे. शांताबाई तरी मला सांगत नाहीस का तू? माझ्या पोरीने तुला सांगितलं तरी बी गमत पाहून राहिली का तू? सविता काय करते तर? सविता मला त्या पोरीने फक्त एवढंच सांगितलं, तिने मी समजावलंय. ते म्हणे शांता काकू मी आईला सांगायला चालली, मी घरीत होती, मी घरी चालली आली सविता, बाकीचं काही मला माहित नाही. मग शांताबाई माझ्या पोरीला समजून सांग शांताबाई तो, नाही तर तू आई मरून देईन म्हणा तू आई. सांग शांताबाई तिला समजून तू, मी लय परेशान झाली शांताबाई, तूच आहेस फक्त माझ्यापाशी तिला समजून सांगणारी. सविता मी सांगतो ना, काही काळजी करू नको तू, येतो मी त्या घरी. शांताबाई लवकर ये बरं काय. सविता येतो म्हटलं ना, येतो मी. राहिले काम पाहिले ना सविताची मस्ती पावल्या जाईने. आता आता हातपाय जोडते. वा रे वा सविता. राजा विचारतो ना त्याचे बाबा भेटले काय तर. राजा कुठे गेला रे राजा? दादा आई बोलून राहिली ना किती वेळची. आईला असं वाटते सांगितलंच नशीन काय? पाय ना काय म्हणतात तर. मग बाकीचं काम करा. आई काय झालं? राजा का रे ते बाबा ते भेटले का तुले? काही काही फोन घेऊन आलता का ते बाबाचा?
आई कालच बाबाचा फोन आलता, मित्राच्या घरी चाललो म्हणे मी, आज सकाळी येतो. कोण तुला माहित नाही का कुठे गेले?
तुले असं असा फोन आलता काय?
हा बाई असा फोन आलता मला. चल चाललो मी, दुकान उघडतो लवकर, आज सोमवार आहे.
हा राजा जाय जाय. म्हणजे अजूनही माणूस नाटकच करून राहिला. बरं झालं मी कुठे पाहायला गेली नाही. मला माहित आहे नाटके वाहनाचा माणूस कसं नाटक करते तर. नाही तर काय, तुला विधवा करीन, असं करीन, तसं करीन, कधी पाय नाही टाकणार. पानचट माणूस.
असा राग येते, पण काय करू, नवरा होय, लेकरे बाकरेचा बाप होय. चल जाऊन येतो सविताच्या घरी, सुनीले सांगतो आणि येतो.
गोल्याचे बाबा थांबा, गोल्याचे बाबा.
गंगे काय झालं, काय होय?
आज
तुम्ही जांभूळा ऐकायले जाऊ नका, आज लय अर्जंट काम आहे तुमच्यासोबत.
माझ्यासोबत कोणतं काम पडलं तुले सांग ना आताच. माझा धंदा मग करू काय मी?
कसं बी पोटापुरतं कमावतो ना, त्याच्यावर तुमचं घर चालते. गोल्याचे बाबा माहिती आहे का तुम्हाला, गोल्यानं पोरगी पाहिली ना, आपल्याला पोरगी पाहायला जायला लागते आज. गंगे खरंच तू तर म्हणत आपल्या पोराला पोरगी भेटणार नाही, आपल्या झोपड्यांनी कोण पोरगी देते, पण तू कशी म्हणून राहिली पोरगी पाहिली म्हणून गोल्यानं.
कोण कोणती?
तुम्ही चला ना सोबत, दिसतेच कोणती आहे तर. आज काय तुम्ही गावात जाऊ नका जांभोळ्या घेऊन. ठीक आहे गंगे. गोल्या सकाळी सकाळीच गेला बाहेर, कुठं गेला तर अजून नाही आला. हम्म मला वाटते त्या पोरीला भेटायलाच गेला वाटते. चला बनेन गिनेन राहू नका आता, शर्ट घालत जा, सुनवारी येऊन राहिली घरात. चला आंघोळ गिंघोळ करून घेऊ आपण. सुषमा आहे काय घरी? सुषमा, बबली, शांता काकू या ना, या ना. सासूला आवाज दे बबली, काम होतं. का काकू आता आवाज देतो आईले. आई इकडे या बरं, शांता काकू आले. शांता काकू काय म्हणता, कसं काय चालू आहे नातीचा नाताचा अभ्यास? माझ्याजवळ तर मस्त अभ्यास करतात. बबली शाळेत अभ्यास करतात, गेलते मी शाळेत मॅडमला विचारायला, बसतात म्हणे मस्त, वाचतात म्हणे. शांताबाई बोला तुम्ही, मी चहा करतो काकूसाठी. बबली आता चहा घेतला आली मी, चहा नको करू. काय काकू?
शांताबाई सांग ना काय झालं?
सुषमा माझ्यासोबत चलतो सविताच्या घरी. माझ्या घरी आलती ते लढे पडे, पोरीनं असं केलं पोरीनं तसं केलं. सुषमा ते काही बरी नाही, तू सोबत असली बरं होते, बाकीचे कामावर होते एक परी. चल सुषमा माझ्यासोबत.
ठीक आहे शांताबाई चल. बबली येतो हो मी. चल शांताबाई, काय केलं तिच्या पोरीनं?
चल तुला सांगतो रस्त्यात. आवाज दे, आवाज दे सुषमा.
सविताबाई कुठे गेली सविताबाई?
शांता काकू, सुषमा काकू आल्या का तुम्ही? बसा बसा, पाहुण्याला वेळ आहे पण अजून. काकू सांगितलं का तुम्ही आईले? काय म्हटलं रोशनी? काय सांगू राहिली तू काकूले? काही नाही आई.
इथंच थांब रोशनी.
काय झालं आई? थांबली.
शांताबाई सांग दोन गोष्ट समजून. सविता तू शांत होय. रोशनी
लग्न करून राहिली म्हणतात, पोरगा कोणता पाहिला रोशनी? शांता काकू तुम्हाला सांगितलं ना काल मी पोरगा पाहिला म्हणून, त्याचं नाव गोल्या आहे. शांता काकू त्याचे माझे विचार खूप पटतात, माझं खूप प्रेम आहे त्याच्यावर.
रोशनी बेटा, पण आपल्या लेवलचा तर पोरगा पाहिजे की नाही? तू सांग.
तुझ्या आईनं काय स्वप्न पाहिले होते त्याबद्दल? बिझनेसमॅन करीन, नोकरीवाला करीन. ते गंगाबाईच्या पोराले तर नोकरी बी नाही. पाहिला ना मी तो गोल्या फिरतच राहते गावांदी. रोशनी, कसं करशील मग तू? तू कमावशील आणि त्याला जीव घालशील काय? शांता काकू, लहान तोंडी मोठा घास घेतो मी. तुमच्या पोराचं पाहिलं ना, प्रेम राणीवर करे आणि लग्न तुम्ही सविता वहिनीसोबत करून दिलं. काय गती झाली त्याची? अजूनही दोन लेकराचा बाप झाला तरी त्या दादाचं मन त्या राणीवर आहे. माहिती आहे ना तुम्हाला कसा जीवन जगत असेल बिचारा, कसा नाही त्याचं त्यालाच माहित. हा हा बरोबर आहे. रोशनी, तुला पटेल तसं कर बाई. आई, आज पाहुणे पाणी घेऊन राहिले, तू इच्छा नशील सांगून दे मला तू, मी ते सांगून देतो येऊ नका म्हणून. रोशनी, तुला सांगतो मी, त्या पोरासंग तुला अजिबात लग्न करायचं नाही. तुला मी चांगला नोकरीवाला पोरगा शोधून देतो आणि आपल्या घरी येऊन बी राहिले बिझनेसवाले नोकरीवाले, अजिबात त्याच्यासोबत लग्न करायचं नाही. तू जर त्याच्यासोबत लग्न करशील ना तर मया आता बोलत नाही मी, राहू दे, सोमवार आहे आज. ठीक आहे.
रोशनी, रोशनी बेटा, असे ठसन करू नये आईवर. आई वडील करतात चांगलंच करतात.
सुषमा काकू, आता आईला सांगून राहिला मग मी समजदारी ना, आई ऐकून राहिली काय? तुम्ही तर दोघे जणी आल्या, तुमच्या म्हटल्यानंतर ऐकून राहिली काय?
तसं नाही रोशनी, त्या आई वडिलांना वाटते नाही आपली पोरगी चांगल्या घरी पडली पाहिजे, तिला बी जुना कुठचा प्रसंग आला नाही पाहिजे. माहिती आहे ना तुले पैसा कमावणं किती कठीण आहे तर.
सुषमा काकू, परिस्थिती पण प्रेम होते काय? हा श्रीमंत आहे याच्या प्रेम करा, हा गरीब आहे याच्या प्रेम करू नका. परिस्थिती पण प्रेम नसते होत, ते आपोआप होत असते काकू. तुम्हाला सांगायची गरज नाही मला.
लहान पोरगी वायात झाली सविता तुझी.
सविता चल बाई, येतो मी, माझे कामधंदे राहिले सगळे. जाऊ दे सविता, तू काय टेन्शन घेऊ नको. शांताबाई, कसं टेन्शन ना घेऊ शांताबाई, आपाप टेन्शन येते मला. अरे देवा, असं वाटलं आता पोरीला शिकवलं चांगले दिवस येतील, पण पाय पोरीनं काय दिवस आणले. मी राहतो त्याची खायची सोय नाही, त्याचा बाप गरगर हिंडते चनी फुटाने घेऊन, त्याच्या संग लग्न करतो म्हणते त्याच्या पोरासंग, तोही रिकाम चोट. सविता, काय झालं? महादेव, तुम्हाला माहित नाही काय? नाही, मला काहीच माहित नाही. विचारा सविताला, सांगितलं काय तिनं काही? काय झालं सविता? तुम्हाला सांगतो म्हणून तुम्ही वावरातच चालले गेले रात्री. रोशनी म्हणे कोणता पोरगा पाहिला तिनं त्या गंगीचा, लग्न करतो म्हणते त्याच्यासोबत. सविता, मागच्या वर्षी किती चांगला मागणं आलं होतं, तरी म्हटलं का मी लग्न करतो, पोरगी बी तयार झाली ती. तूच म्हणत मोठी शिकू दे शिकू दे शिकू दे, घे आता परिणाम शिकायचा. महादेव, शांततेने निर्णय घ्या, एकमेकावर खाव डोका करू नका. सविता, तू बी लोट घेऊ नको. शांताबाई, कसा लोट नाही गो शांताबाई, पोरगा पाहिला येईन रिकामचोट पोरगा, पोरगी शिकली सवरली शांताबाई, सांग काय मन म्हणीन मय.
महादेव, तिला फोन करा, घरी बोलून घ्या आणि तुम्ही सगळं जण तिला समजून सांगा. घरच्या ज्या म्हटलं ऐकत असते लेकरू.
चल सुषमा, चला महादेव, येतो आम्ही. पाहिलं सविता, पाहिलं?
तू कारणीभूत आहात सगळ्या गोष्टीले. तुले मागच्या वर्षीच म्हटलं मी लग्न करतो पोरीचं, तू नाही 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 करस. मला हा पाहिजे, मला तो पाहिजे. घे आता टोले चांगले. मला काही सांगू नका रोशनीचे बाबा, तुम्ही तुम्ही पटीन तसं करा. आता थोडं काम वाया गेलं म्हणतो तू, पटीन तसं करा. तू कारणीभूत आहे सविता सगळ्या गोष्टीले. उठली सुटली चालली हिंडायले, उठली सुटली चालली हिंडायले. त्यासाठी आईचे गुण चांगले पाहिजे सविता. तुझ्या सगळा सत्यानाश करून टाकला माझ्या घरादाराचा. आता सुनीच्या मागा लागले. म्हण आई, तशी तू ऐकत नाही ना, पाय मग मी काय करतो. गोल्यान मी पळून जातो, पळून जाऊन लग्न करतो. थांब आता, फक्त गोल्या लिहू दे.
रोशनी, काय झालं रोशनी? या घाईनं बोलावलं मले. रोशनी, काय झालं तुले? कोण तू रडून राहिली?
बोल्या, जे व्हायचं नव्हतं तेच झालं. आईने सांगितलं मी, आईचा नकार आहे आपल्या लग्नासाठी. बाबाला सांगायची हिंमत नाही झाली.
रोशनी, खरंच तू तर म्हणस की सगळेजण तयार होतात, हे कसं झालं?
नाही गोल्या, कोणी तयार हो की ना हो, तू तयार असणार लग्न करायला माझ्यासोबत?
अशा गोष्टी करतो रोशनी तू, आपण मनापासून प्रेम केलं.
ठीक आहे मग आपण आजच्या आज पळून जाऊन लग्न करू.
रोशनी, आज तर आम्ही सर्वजण तुझ्या घरी येऊन आलो होतो तुले पायासाठी. मी आईले बाबाला सांगितलं, खूप खुश झाले सगळेजण.
तू भाग्यवान आहेस, तुले किती चांगले आई बाबा भेटले. आणि मी पाय, मय प्रेम येले दिसून नाही राहिलं, फक्त परिस्थिती दिसून राहिली येले.
ठीक आहे रोशनी, चल तर मग आपण पळून जाऊ.
गोल्या, तू घरी जाय, मी घरी जातो. आपण तिथं काय खाशील मी त्याची सोय लावतो. चल मग.
ठीक आहे रोशनी, तुला मी फोन करतो, फोन केल्याबरोबर निघून जाजो.
ठीक आहे ठीक आहे. जमलं, कोणी नाही आहे. आईचे पैसे मला माहिती आहे कुठे असतात तर.
आली बे रोशनी, जमलं. रोशनी बेटा, काय झालं? कोणती होता चकली?
काही नाही काही नाही आई.
रोशनी बेटा, चल ना जेवण कर ना.
ए, जाय ताट वाढती होतो, आलीच मी. हो माय बाई, माई पोरगी खुश झाली. shantabai फोन करतो मी. समजली समजली माई रोशनी. जमलं जमलं, आईसारखे समजदार आहे ना माई पोरगी.
चल ताट वाढतो.
आई तू ताट वाढ, मी ती अलमारी सफा करतो. जमलं, आला गोल्याचा फोन. आई किचन मध्ये आहे. चल आता.
रोशनी, रोशनी.